अ, नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना मराठी भाषा दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. आज आहे सत्तावीस फेब्रुवारी. अ, कालच असं एक एक अशी मनात कल्पना आली की जेवढे मराठी यूट्यूबर्स आहेत, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स आहेत, कोणीही कोणीही छोटा असू दे, मोठा असू दे, कुठल्याही कोणीही असू दे, तर आपण रोज सोशल मीडिया बघत असतो, यूट्यूब बघत असतो, इंस्टाग्राम, फेसबुक जे काही असेल ते बघत असतो. तर आजपासून असा एक संकल्प करायला हवा की जे काही मी यूट्यूब बघेन मराठी, तर एकतरी यूट्यूब चॅनल मी रोज सबस्क्राईब करेन. म्हणजे सगळेच सगळे आपण सगळे जेवढे मराठी लोक आहोत, एक तरी यूट्यूब चॅनल मी सबस्क्राईब करेन. ज्याने होणार काय, थेंबे थेंबे तळे साचे आपण म्हणतो ना, तसं करत करत मराठी माणूस आपोआप पुढे जाणार आहे. सुरुवातीला आपण मराठी यूट्यूबर्स आणि मराठी सोशल मीडिया हँडलर्स यांनाच आणि ते स- पु- पुढे घेऊन जाऊ शकतो. आणि ते सोपं आहे. सोपं असं की आपण जसं की रोज प्रत्येकाच्या हातामध्ये आज मोबाईल आलेला आहे, त्यामुळे प्रत्येकाने आता हां, पण आधी कॉन्टेंट बघायचा. कॉन्टेंट काय, जर आवडला तर तुम्ही तो सबस्क्राईब करा, पण ही सवय लावून घ्या. याने होणार काय, प्रत्येक मराठी यूट्यूबर असेल किंवा कोणी असेल, तो हळूहळू हळू का होईना तो पुढे जाईल आणि त्याचा फायदा आपल्या सगळ्यांना होणार आहे. कारण की भविष्यामध्ये समजा फॉर एक्झाम्पल आज आपल्या महाराष्ट्रामध्ये एक लाख यूट्यूबर यूट्यूब चॅनल्स आहेत जे ऑनगोईंग आहेत, म्हणजे जे सुरू आहेत, तर काही दिवसांनी दहा लाख यूट्यूब चॅनल आपल्या महाराष्ट्रात चालू होतील आणि त्या अख्ख्या जगापर्यंत आपलं नॉलेज असेल, आपली माहिती असेल, गडकिल्ले असतील, कला असेल, अशा ज्या काही गोष्टी असतील त्या संपूर्ण जगापर्यंत पोचतील. का पोचतील? तर आपण आपल्याच मराठी यूट्यूबर्सला पुढे पुढे घेऊन जाणार आहोत फक्त एका क्लिकवर. आजपासून हे लक्षात ठेवा की एक सबस्क्राईब, प्रत्येक रोज एक चॅनल सबस्क्राईब करायचंच मराठी यूट्यूबरचं, पण का कॉन्टेंट बघून. तर मित्रांनो, असं केलं तर खरंच खूप आपल्या मराठी माणसांना फायदा होणार आहे याचा. तर ही कल्पना डोक्यात आली आणि मला असं वाटतं की हे काही कठीण काम नाही आहे. प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, त्यांनी हे करावं आणि एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ ह्या म्हणीप्रमाणे खरंच याचा फायदा होणार आहे. तर चला, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना म- मराठी भाषा दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद.